हाय हॅलो नमस्ते, मी सुजाता. माझ्या नवीन ब्लॉगमध्ये तुमचं सर्वांचं स्वागत करते आणि आजचा दिवस तुम्हाला आनंदाचा सुखाचा जावो हीच बाप्पाचरणी प्रार्थना. आज वार आहे शुक्रवार आणि श्रावणातला आजचा शेवटचा शुक्रवार आहे. आम्ही जावा जावानी काढले बघा. आज जोगवा मागायचा प्रोग्राम बनवला होता सकाळी, कालच बनवला होता. आम्ही सकाळी सकाळी लवकर जाणार होतो कारण अकरानंतर अमावस्या चालू होणार होती. मग आम्ही जावा जावा बघा, मी, सविताताई, सुलाताई आणि आमच्या आकाताई आणि आम्ही सगळेजण जोगवा मागायला गेलो आहे. अजून एक दोन तीन मेंबर आमच्या ह्याच्यात कमीच आहेत. आणि श्रावणातला शेवटचा शुक्रवार आला, कारण आम्हाला महिनाभर श्रावण महिना लागल्यापासून आम्हाला सुतकच होतं, त्यामुळे आम्हाला जोगवा काय आधीमध्ये मागता आलाच नाही. आपण जो जोगवा मागायचा असतो त्याचे धपाटे बनवून आपण खायचे असतात घरी. ह्या आहेत बघा आमच्या सविताताई, मी तुम्हाला ओळख करून देईन माझ्या ह्याच्या ब्लॉगमधून तुम माझ्या जावांची. आणि ह्या आहेत आमच्या सुलाताई, यांना बघा हळदी कुंकू लावायला ते आत्या आम्ही जिथं जोगवा मागायला गेलो तिथं. आणि ह्या आहेत आमच्या आकाताई वहिनी. आम्ही जावा जावा तिघीजण, आम्ही चौघीजण मिळून जोगवा मागायला गेलो. पाच घरं मागायचे तर सात घरं झालेत आमची माग मागून. आणि प्रत्येक ठिकाणी जाईल तिथं मला शूट करणं शक्य नव्हतं, कारण प्रत्येक ठिकाणी असं म्हणजे वातावरण प्रत्येक ठिकाणी व्यवस्थित असेल किंवा शूट घेता येईल असं काही नसते. जिथं मला शक्य वाटेल किंवा मला जिथं कम्फर्टेबल वाटेल तिथंच मी शूट घेतले. आणि इथे जो जोगवा घालत घा घातल्यानंतर हळदी कुंकू लावून झाल्यानंतर जोगवा घातल्यानंतर ह्या आत्या त्या आमच्या पाया पडल्या सगळ्यांच्या. असं असते आमच्या इकडं जोगवा मागायचा हे असते. याच्या अगोदर सासूबाई मागत होत्या, पण त्याच्यानंतर सासूबाईंना जसं जमायचं म्हणजे जमत नाही चालणं जास्त, त्यामुळं आणि आमच्यातली घरं लांब लांबच आहेत, त्यामुळं जोगवा मागायला मी जायला सुरुवात केली आहे. एक दोन वर्ष झालं मी जाते आत्ता, आत्ता अलीकडे दोन तीन वर्ष झाले असतील. आणि ह्या जोगव्याचा आपण धपाटे बनवून खायचे असतात महिनाभर महिनाभर म्हणजे दुसऱ्यांना कोणाला द्यायचे नसतात, आपणच ते एक नैवेद्य म्हणून धपाटे करून खायचे असतात. आपल्या मुलाबाळांना चांगलं हे मिळू दे म्हणून, आरोग्य मिळू दे म्हणून हा जोगवा मागायचा असतो. आणि गावाकडच्या ह्या रीत रीतरिवाज परंपरा ह्या तुमच्याकडे पण आहेत काय नक्की मला माझ्या कमेंट करून सांगा ब्लॉगमध्ये. आमच्याकडे तर अजून आहेत ह्या बऱ्याचशाच परंपरा आम्ही रीत रीतिरिवाज पाळतोच इकडं जोगव्याच्या वगैरे. ओला जोगळा जोगवा बहुतेक संध्याकाळी आता आमच्यातल्या बायका मागतील, कारण श्रावणातला शेवटचा शुक्रवार आणि शनिवार दोनच दिवस मिळतील. शनिवारचं सकाळचंच आहे, त्यामुळे आता बघूया काय काय करतात ते. मला काय वाटत नाही संध्याकाळी होईल आमचं जोगवा मागणं, कारण आता संध्याकाळी सकाळी वाळलेला जोगवा मागितला आहे. तांदूळ, गहू, ज्वारी, बाजरी अशी धान्य घालून हा जोगवा मागायचा असतो. ह्या पिठे सगळे एकत्र करून आपण त्याची दळून आणून नंतर धपाटे बनवून खायचे असतात याचे. आणि हे लास्ट आलो आहे बघा आम्ही आत्यांच्या घरी इथं, आणि यांनी पण इथं जोगवा घातला आहे. आणि आता आम्ही घरी जाणार आहे. अशा तऱ्हेनं आमच्या इकडं जोगव्याची पद्धत आहे. तुमच्या इकडं पण जोगव्याची पद्धत आहे का श्रावण महिन्यात जोगवा मागण्याची? नक्की मला कमेंट करून सांगा. आणि माझ्या चॅनलवर कोण नवीन असेल त्यांनी लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. आणि मला आज माझा आजचा व्लॉग कसा वाटला ते मला नक्की कमेंट करून सांगा.